नमस्कार. आज मी ऑल इन वन या कंपनीकडून बाचणी या गावी आलो आहे. तर इथं ह्या शेतकऱ्यांना आपण ऑल इन वन हे औषध लावण करायच्या आधी 4-5 महिन्यापूर्वी दिलेलं होतं. तर त्याला काय त्यांचा रिझल्ट आला आहे त्यांच्याकडूनच आपण जाणून घ्या. नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
आपलं नाव?
मारुती विष्णू पाटील.
गाव?
बाचणी.
बरं, आपल्या हातामध्ये जी ऑल इन वनची बॉटल आहे ती तुम्ही ही जे किती आळवणी आणि किती फवारणी घेतल्या?
हां. दोन आळवणी आणि दोन फवारणी घेतली.
फवारणी घेतल्या. बरं, तुम्हाला आळवणी आणि फवारणी घेतल्यानंतर असा काय रिझल्ट ह्याच्यामध्ये जाणवला?
चांगली पानाची रुंदी, फुटवा असं हे दाखवलं.
हां हां चांगलं दाखवलं आहे.
चांगलं.
बरं, ह्याच्या आधी तुम्हाला कधी असा रिझल्ट आलता काय?
नाही नाही.
तुम्ही ह्याच्या आधी दुसरी औषधं वापरली होत आहेत?
होय होय.
खरं ह्या औषधाचा जो रिझल्ट आहे तर त्या औषधांना रिझल्ट काय आलेला काय तुम्हाला?
नाही नाही नाही, ह्या औषधाचा रिझल्ट आहे तसा त्या औषधाचा रिझल्ट नव्हता.
नव्हता. बरं, तुम्ही आता हे वापरलं, ह्याच्यापासून समाधानी आहात काय?
हाय हाय, समाधान आहे.
मग पुढच्या शेतकऱ्याला ह्याबद्दल काय सांगाल?
हे तिने वापरावं हे असं.
हां, त्यांनी सुद्धा ते वापरावे.
त्यांनी सुद्धा हे वापरावं.
बरं, आज आपण बघू शकता यांचा पूर्ण ऊस म्हणजे हा माळ रानावरती आहे आणि यांचा रिझल्ट दोन आळवणी दोन फवारणीमध्ये चांगला रिझल्ट ह्या शेतकऱ्यांना आलेला आहे.
हो, माळ रानावरती आहे.
तर त्यांनी आपले हे ऑल इन वन ह्या कंपनीला जी माहिती दिली त्याबद्दल मी पूर्णपणे आभारी आहे.
Thank you.
झेप घे आसमानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये.
पानाची काय नाही
धाव घे तू शिखराकडे, भय सोडून दे भिडण्यासाठी ये.
ऊसाची.
हा तूच हो रे.